चंदगड तालुक्यातील गुडेवाडी इथं शिक्षण परिषद उत्साहात. दाटे केंद्रांतर्गत केंद्रप्रमुख पांडुरंग मुळीक यांच्या अध्यक्षतेखाली झाली परिषद. विद्यामंदिर बेळेभाटच्या मुख्याध्यापिका वर्षा बलांडे यांचा झाला सत्कार. चंदगड तालुक्यातील दाटे केंद्राची शिक्षण परिषद विद्यामंदिर गुडेवाडी इथं केंद्रप्रमुख पांडुरंग मुळीक यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. मुख्याध्यापक सतुराम होनगेकर यांनी प्रास्ताविक केलं. चौथी ते सातवी प्रज्ञाशोध सराव संच दिल्याबद्दल बाबुराव परीट, विश्वनाथ गावडे यांचा केंद्रप्रमुख पांडुरंग मुळीक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा दाटे केंद्रात प्रथम आल्याबद्दल विद्यामंदिर बेळेभाटच्या मुख्याध्यापिका वर्षा बलांडे यांचा सत्कार केला. अभ्यासक्रम आराखड्याबाबत नागनाथ अडसुळे यांनी मार्गदर्शन केलं. सुनीता साळुंखे यांनी पॅट संकलित चाचणीची माहिती दिली. वर्षा बलांडे, रंजिता देसूरकर यांनी मार्गदर्शन केलं. रुपाली यादव यांनी आभार मानले. यावेळी मुख्याध्यापिका कल्पना पाटील, भरमू पाटील, मनीषा कांबळे, गजानन कांबळे, विजय चाळूचे, बाबुराव वरपे, शिवाजी पाटील, दिनकर तावडे, नागोजी भोसले, अजित शिवणगेकर, कल्पनादेवी नार्वेकर, विलास सुतार उपस्थित होते. बाबुराव परीट, अनंत धोत्रे, शिवाजी पाटील यांनी शिक्षण परिषद यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.